नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
नाशिककरांना रत्नागिरी आंबा खाण्यासाठी आपल्या शहरात म्हणजेच नाशिकमध्ये कालिका मंदिर परिसरात रत्नागिरी व देवगड हापूस आंबा घर बसल्या मिळणार आहे आणि इथं आलेल्या एके अल्फान्सो अर्थात अंशे अल्फान्सो होलसेल आणि रिटेल वाजवी दरात हापूस आंबा मिळणार आहे. या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे कोणतीही रासायनिक प्रक्रिया न करता उत्कृष्ट क्वालिटीचा रत्नागिरी देवगड हापूस आंबा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. यासाठी अवश्य आमच्या स्टॉलला भेट द्यावी आणि तसंच वाजवी दरात आपण आंबा खरेदी करावा, त्याचबरोबर आपल्याला घरपोच सुद्धा आंबा मिळू शकेल याकरता आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्यावी. याप्रसंगी मुशरत कलसेकर यांनी हापूस आंब्याविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नुसरत मुजीब कालसेकर, राहणार लांजा, साटवली. मा आमचं एकच उद्दिष्ट असतं की आमच्या रत्नागिरीचा हापूस आंबा जो आहे तो इकडच्या नाशिककरांना जो प्युअर त्याची टेस्ट आहे ती मिळावी. आमचा जो आंबा आहे रत्नागिरी व देवगड हापूस आंबा हा नैसर्गिकरित्या गवतात पिकवलेला आहे. हा आमचा आंबा पिकण्यासाठी गवतामध्ये बारा ते ते बारा ते पंधरा दिवस लागतात. हा आमचा जो आंबा आहे त्याचा जो कलर आहे तो आतून केशरी कलरचा आहे. बाजारात मिळणारा जो आंबा असतो तो कर्नाटक, बँगलोर वगैरे असू शकतो. आम्ही इथे पंधरा वर्षापासून ह्याच ह्याच्या आमचं एकच उद्दिष्ट असतं की इकडे नाशिकमध्ये यायचं आणि आमच्या नाशिककरांना रत्नागिरीची जी खरी टेस्ट आहे ती मिळावी. मी गेल्या पंधरा वर्षापासून नाशिकमध्ये आमचा रत्नागिरी व देवगड हापूस आंबा घेऊन येतो. आमच्या आंब्याची ओळख आहे ह्या आतून केशरी कलरचा आहे व आमचा आंबा नैसर्गिकरित्या गवतामध्ये दहा ते पंधरा दिवस पिकतो. बाजारात मिळणारा जो हापूस बा बाजारात मिळणारा जो हाप आंबा असतो तो कर्नाटक किंवा बेंगळूर असतो, त्याचा कलर आतून पिवळा असतो आणि आमचा आंबा जो आहे तो आतून केशरी कलरचा असतो. आमचं हेच एक उद्दिष्ट असतं की इकडच्या नाशिककरांना आमच्या आंब्याचा प्रतिसाद मिळावा व त्यांना हापूसची खरी टेस्ट जी आहे नाशिककरांच्या सेवेत येतो. आम्हाला नाशिककरांचाही चांगला प्रतिसाद आहे व आमचे जे जे कस्टमर आमच्याकडून आंबे घेऊन जातात ते ते खूप खुश होऊन दुसऱ्यांदा परत आमच्याकडे आंबा नेण्यासाठी येतात. आमच्याकडे चारशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंत डझन आंबे मिळतात. तसंच तीनशे ते पाचशे रुपयेपर्यंत किलो ही मिळतात. आमच्याकडे रत्नागिरी व देवगड हापूस आंबा, केशर व पायरी आंबाही मिळतो.
तसंच हापूस आंब्याकरता आमच्याशी संपर्क चौऱ्याण्णव वीस ब्याण्णव एकोणसत्तर एकोणपन्नास आणि चौऱ्याण्णव शून्य चार एकोणनव्वद एकोणतीस एकोणचाळीस ओरिजिनल हापूस आंब्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
विशाल सेदानी आहे. मी खास इथे कालिका मंदिरजवळ इथे आंबा महोत्सव खास रत्नागिरीहून लोक येतात आणि चविष्ट आंबे असतात. ते ते एवढ्या आपल्याला रत्नागिरीपर्यंत जाण्याची गरज नाही, ते इथेच अण्णा पाटील हे भरव नेहमी भरवतात आणि खूपच छान आंबे आहे आणि मी खरेदी करायला नेहमी इथेच येतो.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.